Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारलं टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. तुम्ही नक्कीच कारल्याच्या याआधी खूप रेसिपी पाहिल्याच असतील, पण या पद्धतीने कधी केली आहे का? खूप जास्त वेगळी पद्धत आहे, एकदा कराल ना तर पुन्हा पुन्हा नक्कीच कराल. तर बघा, त्यासाठी इथे आपण 2 कारली घेतलेली आहेत. आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे 2 कारली पुरेशी आहे. आता तुमच्याकडे जी कोणती कारली असतील ना ती इथे तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला कारली स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण की कारल्यावरती फवारणी वगैरे होते किंवा मग खूप जास्त किडे वगैरे कधी कधी असतात, तर ते सगळे निघून जातात. त्यामुळे स्वच्छ 1 ते 2 पाण्याने कारली धुवून घ्यायची आहे. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आणि ज्यांना कारली आवडत नाही ना ते सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडीने खाणार आहे, कारण की खायलासुद्धा कळत नाही कारल्याची आपण रेसिपी केलेली आहे ती. तर बघा, कारली आता कट करून घ्यायची आहे. कारल्याचं जे पुढचं आणि पाठीमागचं टोक आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, आणि मधून अगदी अशा पद्धतीने कारली कट करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा कारली कट करून घ्या. आता कारल्यातला जो मधला भाग आहे ना तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे, कारण की त्यामध्ये बिया वगैरे असतात आणि कारलं जर निवार असेल ना तो भाग जर तुम्ही ठेवला ना तर कारली तुमची खूप जास्त कडू होतील. त्यामुळे बघा, सुरीने अगदी अशा पद्धतीने मधला जो भाग आहे ना तो काढून घ्यायचा आहे. आता या कारल्यामध्ये जास्त बिया वगैरे झाल्या नव्हत्या, त्यामुळे थोडाफार काढायला त्रास होतोय. पण जर तुमच्या कारल्यामध्ये जर बिया वगैरे झाल्या असतील ना तर त्या हातानेच अगदी सहज निघले जातील. तर इथे बघा, अशा पद्धतीने काढून घेते मी. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता अशाच पद्धतीने दोन्ही कारल्याचे बिया मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, दोन्ही कारल्याच्या बिया आपण सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने कारल्याच्या बिया काढून घ्या, अजिबातच मध्ये काहीच राहिलं पाहिजे नाही. आता एका बाउलमध्ये याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, अगदी एकसारखे असे तुकडे केलेले नाही आहेत मी, तुम्ही कसे छोटे मोठे बारीक तुकडे केले ना तरीसुद्धा चालणार आहे. आता सगळ्या कारल्याचे इथे तुकडे करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर इथे बघा, बाउलमध्ये तुकडे करून झालेले आहेत. आता यावरती मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि मीठ घातल्यानंतर छान असं हाताने हे चोळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे लिंबू असेल ना तर अगदी आवर्जून लिंबूसुद्धा घाला आणि ते सुद्धा हाताने छान असं मिक्स करून घ्या.
यामुळे कारल्याचा जो कडवटपणा असतो ना तो बऱ्यापैकी निघून जातो आणि कारलं कडू वगैरे अजिबात लागत नाही. आता हे आपल्याला थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती एका साईडला कढई तापत ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये मी एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे. आता हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही रेसिपी ना खायला थोडीशी तिखट असली ना की खायला छान लागते. मिरची बघा इथे मी मधनं थोडीशी कट करून टाकलेली आहे, म्हणजे तेलामध्ये मिरची टाकल्यानंतर अंगावर वगैरे उडत नाही. आता हिरवी मिरची आणि लसूण छान असं तेलावरती परतून झालेलं आहे. आता यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. तर इथे बघा शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस परतून द्यायचे आहे. यामुळे रेसिपीची चव जी आहे ना ती अजून छान वाढते. शेंगदाणे जर तुम्ही खरपूस परतून दिले तर. फक्त स्लो गॅसवरतीच परता, नाहीतर मग फास्ट गॅस केला की शेंगदाणे तेलामुळे लगेच करपले जातील. तर इथे बघा शेंगदाणे, मिरची आणि लसूण सगळं छान असं परतून झालेलं आहे. आता हे एका साईडला करूया आणि त्यामध्ये 1 चमचा इतपत जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा तेलावरती छान असं फुलून द्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि जे आपण कारलं एका साईडला ठेवलं होतं ना ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता कारल्यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास इतपत पाणी घालून घेऊया आणि छान असं हे कारलं जे आहे ना ते चोळून घ्यायचं आहे हातानेच. जास्तसुद्धा 1-2 पाण्याने धुवायचं नाही आहे, कारण की कारलं आपण सुरुवातीलाच धुवून घेतलं होतं, त्यामुळे सुरुवातीला आता आपल्याला एकाच पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे जे मीठ आणि लिंबाचं आपण घातलं होतं ना ते सगळं निघून जातं आणि कारल्याचा कडवटपणा आहे ना तो सुद्धा निघून जातो. आता बघा कारलं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. आता पाणी वगैरे अजिबातच न वापरता कारलं आपल्याला हे ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकसुद्धा वाटायचं नाही आहे, जाडसरच बघा हे आपल्याला ठेवायचं आहे आणि अजिबातच पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर इथे पाहू शकता अगदी अशा पद्धतीने रवाळ असंही मी वाटून घेतलेलं आहे. आता हे एका साईडला असंच ठेवूया आणि एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा एका प्लेटमध्ये हे जे कारल्याचं वाटून घेतलं आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. रेसिपी खूप जास्त अप्रतिम होते, अगदी पटकनी तयारसुद्धा होते, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते आणि जे कारलं खात नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने ही रेसिपी खाणार आहे. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही रेसिपी नक्कीच कराल, कारण की इतकी जास्त भन्नाट ही रेसिपी तयार होते.
आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, जिरं हे सगळं आता थंड झालेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि अगदी भरभरीत असं वाटून घेऊया. जास्तसुद्धा बारीक वाटायचं नाही, जाडसरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना अजिबातच पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, कोरडंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता, असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, बारीक वगैरे करायची गरज नाही. आता आपलं वाटणसुद्धा तयार आहे. आता पुन्हा गॅसवरती एक कढई तापत ठेवायची आहे. आता मी तीच कढई वापरलेली आहे, ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे वगैरे परतून घेतलं होतं तीच कढई. त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी तेलावरती छान असं फुलून द्यायचं आहे. आता जे कारलं आपण वाटून घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आपल्याला, जास्तसुद्धा बारीक गॅस करायचं नाही, कारण की कारलं आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. कारलं वाटल्यानंतर त्यावरती थोडंसं लिंबू पिळा, म्हणजे कारलं अगदी काळं पडत नाही, हिरवंगारच राहतं. तर इथे बघा तेलावरती छान असं कारलं परतून घेते. आता हे कारलं शिजायला अगदी कमीत कमी वेळ लागणार आहे, कारण की आपण कारलं हे छान असं वाटून घेतलं आहे. तर आता बघा यावरती 1 ते 2 मिनटासाठी मी झाकण ठेवते आणि मध्ये आधे हे हलवूनसुद्धा घेते. आता इथे जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल ना, तर तुम्ही निदान 3 ते 4 मिनटं असंच झाकून ठेवा, म्हणजे कारलं खाली चिटकतसुद्धा नाही आणि अगदी छान असं शिजलंसुद्धा जाईल. तर इथे बघा अगदी कारल्याचा थोडासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाणे हिरवी मिरची वाटून घेतलं होतं ना ते घालून घेऊया. हे आपल्याला जास्तसुद्धा परतायची गरज नाही आहे, कारण की सुरुवातीलाच आपण लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे तेलावरती छान अशी तळून घेतली होती. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करताना गॅसची फ्लेम ही जी आहे ना ती स्लो करायची आहे, नाहीतर मग शेंगदाणे वगैरे असतात ना ते खाली चिटकून बसतात आणि करपतातसुद्धा. आता बघा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता जे चमच्याला कारल्याचं जे लागलेलं आहे ना भाजी ती काढून घेऊया आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. आता वाटण टाकून झाल्यावरती ना मी पुन्हा यावरती झाकण ठेवलं होतं 2 ते 3 मिनटासाठी आणि याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. तर बघा आपलं जे कारलं आहे ना ते सुद्धा अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. ज्यांना कारलं आवडत नाही ना त्यांच्यासाठी नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून बघा, त्यांना ही कारल्याची रेसिपी नक्कीच आवडेल आणि कळणारसुद्धा नाही नक्की ही कारल्याची रेसिपी आहे की दोडक्याची, कारण की अगदी अजिबातच कडू वगैरे लागत नाही. खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. भाकरीबरोबर खा किंवा मग भाताबरोबर जरी मिक्स करून खाल्लं ना तरीसुद्धा छान लागतं. आता यावरती लिंबू पिळलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर घालून घेऊया आणि इथे माझ्याकडे सुकं खोबरं होतं ना ते घालून घेतलेलं आहे मी.
आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सुका खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं असेल ना तर नक्कीच आवर्जून घाला, त्याने सुद्धा याची चव अप्रतिम होते. तर आजची ही कारल्याचा ठेचा तुम्हाला कसं वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.